बघा, अणूचे वय तिच्या आईच्या वयाच्या निमपटीपेक्षा 1ने जास्त आहे व त्यांच्या वयाची बेरीज 46 आहे, तर अणूचे वय. प्रश्न समजेल अशा भाषेमध्ये समजावून सांगा सर. इथं अणू आणि इथं त्या अणूची आई, या अणू आणि तिची आई यांची समीकरण स्वरूप वय आपल्याला मांडायची. लक्ष द्या, एकंदरीत गुणोत्तर स्वरूपात. अणूचं वय तिच्या आईच्या वयाच्या निमपटीपेक्षा 1ने जास्त, यांची वय समीकरण स्वरूप मांडायची. मात्र कशी मांडायची? अणूचं वय तिच्या आईच्या वयाच्या निमपटीपेक्षा 1ने जास्त, म्हणून इथं आईचं वय एक्स, एक्स ची निमपट एक्स छेद 2 आणि 1 न जास्त म्हणून अधिक 1, हे झाले त्यांचे समीकरण स्वरूप वय. आता दोघींच्या वयाची बेरीज 46 आहे असं गणित म्हणते, म्हणून हे त्यांचे समीकरण स्वरूप तयार झालेले वय इथं अधिक स्वरूपासमोर त्यांच्या वयाची बेरीज. आलं लक्षात तुमच्या? आता बघा, एक्स छेद 2 अधिक 1 हा काय आहे? पूर्णांकयुक्त अपूर्णांक, याचा अंशाधिक रूपांतरण करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणा म्हणजे बे एक बे, त्यामध्ये अधिक असेल तर अंश मिळवा, वजा असेल तर अंश वजा करा. छेदस्थानी छेद जसाच्या तसा, समोर अधिक एक्स, समोर दोघींच्या वयाची बेरीज. आता परत एक्स अधिक 2 भागीला 2 अधिक एक्स हा सुद्धा पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे सर, याचं सुद्धा अंशाधिक रूपांतरण 2 ने पूर्णांकाला गुणणे म्हणजे जसं की 2x, त्यामध्ये हा अंश मिळवणे मिळवा, छेदस्थानी छेद जसाच्या तसा मांडा, समोर 46. आता एक्स 2 एक्स किती झाले हो? 3 एक्स अधिक 2 छेदस्थानी 2 समोर 46, 3 एक्स अधिक 2 46 कट जाताना हे 2 गुणीला का मांडायचे सांगायची गरज नसावी. संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत भागीला असेल, गुणीला स्वरूपात मांडावी लागते सर. 3x अधिक 2, आता 46 दोन्ही 92. आता 3x बराबर 92 कड जाताना हे दोन वजा स्वरूपात, 3x बराबर ही वजा बाकी 90 एक्स बराबर 90 कड जाताना 3 भागीला स्वरूपात आणि एक्स बराबर काय हा 30 न गेलेला भाग. लक्ष द्या, एक्स बराबर 30 उत्तर मिळालं. एक्स ची किंमत किती मिळाली? वाटल्यास खालच्या दोन पायऱ्या दिसत नसतील, 90 भागीला 3 एक्स बराबर हा भाग गेला 30 न, एक्स ची किंमत 30 मिळाली. प्रश्न विचारला अनुचं वय काय? अनुच्या वयाचं हे जे समीकरण मिळालं त्यामध्ये एक्स ची किंमत मांडून उत्तरा परत पावलं टाका. हा भाग गेला सर 15 न आणि अधिक 1 16 वर्ष. एक्स ची किंमत 30 म्हणजे 30 वर्ष आईचं वय आणि 16 वर्ष त्या अनुचं वय. आपलं गणित बरोबर आहे का हा पडताळा एखाद्या वेळेस घ्यायचा असला तर दोघींच्या वयाची ही जी बेरीज दर्शवली 30 आणि 16 46. अनुचं वय तिच्या आईच्या वयाच्या निमपटीपेक्षा एकने जास्त, 30ची निमपट 15, एकनं जास्त म्हणून 15 मध्ये 1 मिळवा. 16 वर्ष अनुचं वय. प्रश्न विचारत असताना पर्याय सुद्धा पाठवत जा, ही लढीवाळपणे विनंती. एखाद्या वेळेस पर्यायावर आपला वेळ वाचत असतो. ओके, वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.